मित्र हो, मेथी दाणे खाणं हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं हे सर्वांनाच माहिती आहे आणि म्हणून हल्ली बरेच लोक मेथी दाण्यांचा वापर त्यांच्या आहारामध्ये करताना आपल्याला सर्रासपणे दिसून येतात. परंतु नव्वद टक्के पेक्षा जास्त लोकांना मेथी दाण्यांच्या बद्दल शास्त्रोक्त माहितीच नसते, त्यामुळे बऱ्याचदा त्यांना ह्या मेथी दाण्यांचा पुरेसा फायदा होत नाही किंवा काही वेळेला मेथी दाणे खाण्याचे त्यांच्या शरीरावर दुष्परिणाम देखील होऊन बसतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेथी दाण्यामध्ये नेमकं असं काय आहे ज्याच्यामुळे आपल्याला त्यांचा फायदा होतो, मेथी दाणे नेमके किती खावेत, कुठल्या वेळेला खावेत, कशा पद्धतीनं खावेत जेणेकरून आपल्या शरीराला त्याचा चांगला फायदा होईल, कोणी खावेत कोणी नाही खावेत, मेथी दाण्याचे आपल्या शरीराला नेमके कुठले शास्त्रोक्त फायदे होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं मेथी दाणे खात असताना काय काळजी घ्यावी, यासोबतच मेथी दाणे खाल्ल्यानंतर रक्तातील साखर, कोलेस्ट्रॉल खरंच कमी होतं का, याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सांगणार आहे. मात्र विनंती असेल की नेहमीप्रमाणेच हा देखील व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर पाहूया. आणि मी शंभर टक्के खात्रीशीरपणे सांगू शकतो की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही आजपासूनच मी सांगितल्याप्रमाणे मेथी दाणे खायला सुरुवात करणारच. सगळ्यात पहिला मुद्दा आपण पाहणार आहोत की मेथी दाण्यामध्ये असं नेमकं काय आहे, अशी कुठली पोषक तत्व आहेत, न्यूट्रिएंट्स आहेत ज्याच्यामुळे आपल्याला त्यांचा फायदा होणार आहे. मित्र हो, मेथी दाणे पोषक तत्वांनी अक्षरशः खचाखच भरलेले आहेत, त्यामुळेच आपल्याला याचा नैसर्गिक फायदा होणार आहे. यामध्ये खास करून मेथी दाण्याच्या एकूण वजनाच्या साठ टक्के इतके कार्बोदक आहेत, पंचवीस टक्के हे सॉल्युबल फायबर म्हणजे पाण्यात विरघळणारे तंतुमय पदार्थ रेचक आहेत, तेवीस टक्के नैसर्गिक प्लांट बेस्ड म्हणजे वनस्पतीच्या मधून मिळणारं प्रोटीन आहे, प्रथिन आहेत आणि सहा टक्के लिपिड आणि यासोबतच मुबलक प्रमाणामध्ये magnesium, phosphorus, calcium, vitamin B complex समूहातील जीवनसत्व, vitamin A, vitamin C, iron, potassium, magnesium, zinc, selenium, वेगवेगळ्या प्रकारचे फॉस्फोलिपिड्स आणि अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणामध्ये आहेत.
सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा आहे, ज्या लोकांना टाईप वन किंवा टाईप टू प्रकारचा डायबिटीस आहे, मधुमेह आहे, रक्तातील साखर उपाशीपोटी वाढते, जेवण झाल्यानंतर वाढते किंवा एच बी ए वन चा रिपोर्ट खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतो, गोळ्या खाऊन सुद्धा रक्तातील साखर नियंत्रित होत नाही, काहीच करून रक्तातील साखर नियंत्रित होण्यासाठी काहीच फायदा होत नाही, अशा वेळेला मेथीदाणे तुम्हाला चांगल्या प्रकारे मदत करणार आहेत. नेमकी कशी मदत करतात बघा, ह्या मेथीदाण्यांच्या मध्ये असणारे जे सॉल्युबल फायबर आहे हे जेव्हा तुम्ही इतर अन्न पदार्थाच्या सोबत घेता तेव्हा या सॉल्युबल फायबरमध्ये तुम्ही खाल्लेल्या अन्न पदार्थाच्या मधली असणारी जी शुगर आहे, ग्लुकोज आहे, ते चिटकून बसतं आणि त्यामुळं रक्तामध्ये अचानकपणे वेगानं किंवा जास्तीची साखर वाढण्यापासून प्रतिबंध होतो. एवढंच नाही तर जेव्हा पूर्णपणे तुम्ही खाल्लेलं अन्न पचवलं जातं, पचतं, तेव्हा राहिलेला जो चोथा आहे त्या चोथ्यामध्ये हे फायबर आहे, या फायबरला चिटकलेलं ते ग्लुकोज आहे. हे अनावश्यक ग्लुकोज खूप चांगल्या प्रकारे शौचाच्या माध्यमातून शरीरातून बाहेर काढून टाकण्यासाठी देखील मेथी दाण्यामध्ये असणारे जे सॉल्युबल फायबर आहे ते आपल्याला मदत करणार आहे. त्यामुळेच मेथी दाण्याचा आपल्याला डायबिटीस कंट्रोल करण्यासाठी अतिशय चांगला नैसर्गिक फायदा होतो. मेथी दाणे चवीने कडू आहेत आणि जे जे कडू असतं ते औषधी असतं. हा गुणधर्म निसर्गाचा आहे, लक्षात ठेवा. नेमका तोच गुणधर्म आपल्याला इथं देखील लागू होतो. नंबर दुसरा फायदा आहे तो म्हणजे पचनशक्तीच्या आरोग्यासाठी. पचनशक्ती खूप चांगल्या प्रकारे सुधारते. त्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये असणारे जे रेचक आहे, फायबर आहे, तंतुमय पदार्थ आहेत, याच्यामुळं संडास चांगली बनते, मऊ बनते, त्याच्यामध्ये पाणी धरून ठेवलं जातं, कधीही कडक होत नाही, आतड्याच्या हालचाली चांगल्या प्रकारे वाढवल्या जातात. त्यामुळे बद्धकोष्ठता असेल किंवा अजून काही पचनाच्या तक्रारी असतील तर त्या देखील तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मेथीदाण्यांचा फायदा होणार आहे. तिसरा फायदा रक्तातील खराब कोलेस्ट्रॉल, एलडीएल लिपिड किंवा ट्रायग्लिसराइड कमी करण्यासाठी देखील याचा फायदा होणार आहे. याचं देखील कारण तेच आहे, ज्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे मेथीदाणे आहारातून मी सांगितल्याप्रमाणे घेणार आहात, मी सांगितलेल्या प्रमाणात घेणार आहात, अशा वेळी तुमच्या अन्नपदार्थाच्या मध्ये असणारी जी खराब चरबी आहे ती खराब चरबी या फायबरला चिटकून बसते आणि संडासच्या माध्यमातून बाहेर काढून टाकली जाते. ती रक्तामध्ये मिसळण्यापासून प्रतिबंध होतो आणि त्याचा परिणाम म्हणून तुमच्या रक्तवाहिन्या मजबूत राहतात, लवचिक राहतात, त्याच्यामध्ये कधीही गाठी होत नाही, तिथून रक्तप्रवाह चांगल्या प्रकारे सोडला जातो, हृदयाचं आरोग्य चांगलं राहतं. त्यामुळे तुम्हाला मेंदूचा पक्षाघात म्हणजेच पॅरालिसिस किंवा हृदयविकाराचा झटका किंवा उच्च रक्तदाब अशा प्रकारच्या आजारांचा प्रतिबंध करण्याच्यासाठी देखील आपल्याला फायदा होणार आहे. चौथा फायदा, जर स्त्रियांच्या मध्ये मासिक पाळीच्या वेदना खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतील, दरवेळी मासिक पाळीमध्ये पोट दुखत असेल, कंबर दुखत असेल, हातापायाला गोळे येत असतील, अशक्तपणा वाटत असेल, अंग जड पडत असेल, अंग ठणठण करत असेल, तर अशा वेळी मांसपेशींच्या मध्ये चांगली ताकद येण्याच्यासाठी आणि ह्या सगळ्या वेदना नैसर्गिकरित्या दुरुस्त करण्याच्यासाठी मेथीदाण्यामध्ये असणारे पौष्टिक घटक आपल्याला मदत करणार आहेत. पाचवा फायदा स्तनदा मातांसाठी आहे. जेव्हा अंगावरचं दूध बाळाला तुम्ही पाजता तेव्हा अशा वेळी मेथीदाणे मी सांगितल्याप्रमाणे जर घेतले तर तुम्हाला दूध वाढीसाठी फायदा होईल, बाळाचं पोषण चांगलं होईल, शरीरामध्ये तुमच्या चांगल्या प्रकारे हॉर्मोनल बॅलन्स देखील चांगला ठेवला जाईल. सहावा फायदा, पोस्ट मेनोपॉझल वुमन म्हणजेच ज्यांची मासिक पाळी बंद झालेली आहे, ज्याला आपण रजोनिवृत्ती असं म्हणतो, अशा वेळी देखील शरीरामध्ये हॉर्मोनल बॅलन्स चांगला राखला जातो. त्यासोबतच जर तुम्हाला पीसीओडी नावाचा आजार असेल, ज्याच्यामुळे मासिक पाळी अनियमित येत असेल, गर्भधारणा व्यवस्थित होत नसेल, ओव्ह्युलेशन म्हणजे अंडाशयामधून अंड व्यवस्थित बाहेर पडत नसेल, तर अशा वेळी देखील हॉर्मोन म्हणजेच संप्रेरकाचा समतोल शरीरामध्ये ठेवण्याच्यासाठी, राखण्याच्यासाठी नैसर्गिक मदत ह्या मेथीदाण्यामुळे स्त्रियांच्या मध्ये होणार आहे. त्यामुळे मासिक पाळी कायमची बंद झाली असेल किंवा मासिक पाळीच्या संबंधित कुठल्या तक्रारी असतील तर अशा वेळी देखील मेथीदाणे आपल्याला मदत करणार आहे. सातवा फायदा, पुरुषांच्या मध्ये टेस्टोस्टेरॉन नावाचा जो पुरुषत्वाचा हॉर्मोन आहे त्याच्या वाढीसाठी किंवा शुक्राणू वाढीसाठी किंवा शारीरिक शक्ती वाढवण्यासाठी, स्टॅमिना वाढवण्यासाठी किंवा लैंगिक इच्छा वाढवण्याच्यासाठी देखील या मेथीदाण्याचा अतिशय चांगला फायदा होणार आहे. आठवा फायदा, अर्थरायटिस म्हणजे संधिवात जर तुम्हाला असेल, युरिक ऍसिड वाढलेला असेल, कुठेही तुमच्या शरीरामध्ये कसल्याही प्रकारच्या वेदना होत असतील, तिथं सूज आली असेल, लालपणा आला असेल, गरम लागत असेल, त्याची हालचाल कमी झाली असेल, तर अशा वेळी देखील तिथलं इन्फ्लामेशन म्हणजे दाह कमी करण्याची नैसर्गिक ताकद मेथीदाण्यांच्या मध्ये असणाऱ्या पोषक घटकांच्या मध्ये आहे. नववा फायदा, या मेथीदाण्यांच्या मध्ये मुबलक प्रमाणामध्ये आयर्न आणि फोलिक ऍसिड आहे, याच्यामुळे शरीरामध्ये हिमोग्लोबिन आणि लाल रक्तपेशी चांगल्या प्रकारे तयार होऊन आपल्याला ॲनिमिया म्हणजे रक्तक्षय आजारापासून बचाव होण्यासाठी आणि त्याच्यापासून दुरुस्त होण्याच्यासाठी चांगला फायदा होणार. आणि दहावा महत्वाचा फायदा, याच्यामध्ये असणाऱ्या व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंटमुळे आपली प्रतिकार शक्ती एकदम मजबूत होणार आहे. त्यामुळे कुठलंही इन्फेक्शन आपल्याला सहजासहजी होणार नाही, झालंच असेल तर ते कंट्रोल होण्यासाठी देखील चांगला नैसर्गिक फायदा होणार. सोबतच यामुळे आपला मूड देखील चांगला राहणार आहे. डिप्रेशन, नैराश्य आला असेल तर अशा वेळी देखील आपल्याला त्याच्यापासून बचाव करण्यासाठी, त्याच्यावर मात करण्याच्यासाठी चांगला फायदा होऊन एकूणच आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं राखण्यासाठी मेथीदाणे अक्षरशः वरदान ठरणार आहे. आता पाहूया पुढचा महत्वाचा मुद्दा, मेथीदाणे नेमके कशा पद्धतीनं खावे आणि कुठली पद्धत मेथीदाणे खाण्याची चांगली आहे याच्यामुळे आपल्याला चांगला फायदा होणार आहे. सगळ्यात पहिली पद्धत आहे ती म्हणजे मेथीदाण्यांची पावडर करायची आणि ती पावडर तुम्ही एक चमचा दोन चमचा दिवसभरामध्ये वेगवेगळ्या वेळेला विभागून तुम्ही पाण्यातून घेऊ शकता किंवा दह्यामध्ये कालवून घेऊ शकता, भाजी वरणामध्ये टाकू शकता किंवा त्याचा चहा करून देखील तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे त्याचा आस्वाद घेऊ शकता, फायदा घेऊ शकता. बऱ्याचदा ह्या मेथीदाण्याच्या कडवट चवीमुळे आपल्याला ते पदार्थात मिसळून खायला नको वाटतात, अशा वेळी सरळ पाण्यात टाकायची आणि गटगट पिऊन टाकायची, नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. दुसरी चांगली पद्धत आहे ती म्हणजे गहू किंवा ज्वारी किंवा इतर कुठल्याही धान्याचं पीठ दळून आणत असताना तुम्ही त्याच्यामध्ये मेथीदाणे टाका, त्याचा देखील चांगला फायदा होईल. बऱ्याचदा याचं प्रमाण बहुतांश लोकांना लक्षात येत नाही, यासाठी साधा ठोकताळा आहे. जर एक किलो ज्वारी किंवा गहू असतील तर त्याच्यामध्ये साधारण तुम्ही दोनशे ग्राम इतके मेथीदाणे टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या दररोजच्या आहारामध्ये एका वेळच्या एक चपातीमध्ये तुम्हाला दिवसभर लागणारे मेथीदाणे सहजपणे जातील. आणि अशा पद्धतीनं दळून आणलेल्या पिठापासून बनवलेल्या चपातीमध्ये साधारण दहा ते पंधरा ग्राम इतके मेथीदाणे तुम्हाला सहज मिळतील आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल. तिसरी चांगली पद्धत आहे, रात्री एक ग्लास पाण्यामध्ये साधारण एक चमचा मेथीदाणे तुम्ही भिजायला टाका. सकाळी उठल्यानंतर हे मेथीदाणे बारीक चावून खा उपाशी पोटी आणि त्याच्यावरून ते पाणी हळूहळू घोटघोट पिऊन टाका. आणि हे पिल्याच्या नंतर तुम्ही पंधरा वीस मिनिटांनी तुमचा नाश्ता घेऊ शकता किंवा तुमचं चहा किंवा कॉफी घेऊ शकता. बऱ्याचदा काय होतं की तुम्ही डायबिटीसच्या साठी म्हणून मेथीदाणे खाता आणि मेथीदाणे खाल्ल्यानंतर लगेच गुळाचा चहा किंवा मध घेता किंवा साखरेचा चहा घेता, मेथीदाण्याचा कसलाच फायदा तुम्हाला होणार नाही. त्यामुळे ही देखील गोष्ट लक्षात ठेवा. बरेच लोक काय करतात, फक्त पाणी पितात आणि मेथीदाणे काढून टाकतात, त्याचा काहीही फायदा होणार नाही, लक्षात ठेवा. किंवा हे मेथीदाणे तुम्ही भाजीमध्ये, वरणामध्ये, भातामध्ये देखील शिजवून खाऊ शकता. आणि चौथी सगळ्यात चांगली बेस्ट पद्धत आहे मेथीदाणे घेण्याची, ती म्हणजे मेथीदाणे मोड आणून खाणे. आता हे मोड कसे आणायचे? रात्रीच्या वेळेला तुम्ही मेथीदाणे स्वच्छ धुवा, पाण्यामध्ये भिजू घाला आणि त्याच्यानंतर सकाळी उठल्यानंतर ते पाणी काढून टाका. चांगले मेथीदाणे कोरडे करा आणि चांगल्या सुती कपड्यामध्ये त्याला गुंडाळून उबदार ठिकाणी, गरम ठिकाणी ठेवा, जिथं जास्त थंडावा नाही किंवा ओलसरपणा नाही. अशा वेळी साधारण सात आठ तासामध्ये अतिशय चांगले मोड त्याला येतील आणि मोड आलेले मेथीदाणे जर तुम्ही खाल्ले तर नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. त्याचं कारण असं आहे की मोड आलेले मेथीदाणे पचायला सहज सोपे आहेत, हलके आहेत. त्याच्यामध्ये असणारी पोषक तत्व तुम्हाला अशा प्रकारे मोड आल्यानंतर खाल्ल्यामुळं अतिशय चांगल्या प्रकारे तुमच्या आतड्यामध्ये, रक्तामध्ये शोषली जाणार आहेत. मोड आल्यामुळे त्याची पौष्टिकता वाढणार आहे, त्याच्यामध्ये असणारे जे विटॅमिन्स आहेत, अँटीऑक्सिडंट आहे, याचं कॉन्सन्ट्रेशन प्रमाण वाढणार आहे. एवढंच नाही तर ज्या लोकांना कच्चे मेथीदाणे किंवा भिजवलेले भाजलेले मेथीदाणे खाल्ल्यानंतर ऍसिडिटी होते, पोट दुखतं, पोटामध्ये गॅस होतं, पोट गच्च होतं किंवा संडास उलटी लागते किंवा अपचन होतं, अशा वेळी मोड आणून खाल्ल्यानंतर तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. यासोबतच मोड आणून खाल्ल्यामुळे याच्यामध्ये असणारे जे अँटी न्यूट्रिएंट्स आहेत, म्हणजे मेथीच्या शोषणामध्ये आणि पोषणामध्ये बाधा आणणारे जे घटक आहेत मेथीच्या सालीवरचे, मेथीदाण्यांच्या वर असणारे, ते सगळे निघून जाणार आहेत भिजवल्यामुळं, मोड आल्यामुळं, आणि त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. एवढंच नाही तर या मोड आणण्यानं मेथीदाण्याची जी कडवट चव आहे ना, ती खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळं तुम्हाला मेथीदाणे खावेसे वाटतील, तुम्हाला मेथीदाणे खाण्याचा कधीही कंटाळा येणार नाही. नियमितपणे तुम्ही मेथीदाण्याचा तुमच्या आहारामध्ये समावेश कराल. आणि अजून एक पद्धत, मेथीदाण्यांचा तुम्ही चहा देखील करू शकता. एक कप भर पाण्यामध्ये साधारण एक चमचा तुम्ही मेथीदाणे टाका, पाणी चांगलं दोन तीन मिनिट उकळू द्या, ते त्याच्यानंतर गाळून तुम्ही त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं लिंबू टाकू शकता किंवा अजून थोडंसं गूळ टाकू शकता सेंद्रिय, आणि त्याचा आस्वाद तुम्ही चहा म्हणून अतिशय चांगल्या प्रकारे घेऊ शकता. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे मेथीदाणे नेमके कधी खावे, तर सकाळी उपाशी पोटी मेथीदाणे खाण्याची योग्य पद्धत आहे जर तुम्हाला हे सगळे फायदे लागू करून घ्यायचे असतील तर.
पण जर तुम्हाला डायबिटीस असेल आणि शुगर नियंत्रित ठेवण्याच्यासाठी किंवा कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यासाठी, लठ्ठपणा वजन नियंत्रित ठेवण्यासाठी, पचनशक्ती सुधारण्यासाठी जर मेथीदाणे घ्यायचे असतील तर अशा वेळी योग्य वेळ ती म्हणजे दरवेळी जेवणाच्या आधी पंधरा वीस मिनिट किंवा जेवणाच्या मध्ये तुम्ही हे घेऊ शकता. त्याचं कारण असं की जेव्हा तुम्ही जेवणाच्या आधी किंवा जेवणाच्या मध्यभागी जेव्हा हे घेता तेव्हा याच्यामध्ये असणारे जे फायबर आहे, तंतुमय पदार्थ आहेत, ते तुम्ही खाल्लेल्या अन्न पदार्थामध्ये असणाऱ्या साखरेबरोबर आणि कोलेस्ट्रॉल बरोबर चांगले मिक्स होतील, रक्तातील साखर वाढणार नाही, कोलेस्ट्रॉल रक्तामध्ये मिसळणार नाही, अतिरिक्त अनावश्यक चरबी आणि साखर ही शौचाच्या माध्यमातून ह्या फायबरला चिटकून बाहेर निघून जाईल आणि तुम्हाला तुमच्या या डायबिटीस किंवा कोलेस्ट्रॉल या आजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी अतिशय चांगली मदत होईल. त्यामुळे भिजवलेले मेथीदाणे खायचे असतील किंवा मोड आलेले मेथीदाणे खायचे असतील, मेथीदाण्याची पावडर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे जेवणाच्या आधी पंधरा वीस मिनिट घ्या किंवा जेवणाच्या मध्ये तुम्ही घेतली पाहिजे. बऱ्याचदा मेथीदाणे उपाशीपोटी घेतल्यामुळे ऍसिडिटी होण्याची शक्यता असते किंवा जास्त गरमी असल्यामुळे मेथीदाण्याच्या मध्ये त्याचा त्यांना त्रास होऊ शकतो, उष्णता अंगामध्ये वाढू शकते. तर अशा वेळी तुम्ही जेवणाच्या मध्ये घेऊन त्याचा ऍसिडिटीचा जो परिणाम आहे किंवा उष्णतेचा जो परिणाम आहे तो चांगल्या प्रकारे कमी करता येऊ शकतो. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे, दररोज मेथीदाणे किती प्रमाणामध्ये घ्यावेत? तर साधारण तुम्ही दहा ग्राम ते पंचवीस तीस पन्नास ग्राम, शक्य झाल्यास गरज पडल्यास शंभर ग्राम पर्यंत सुद्धा मेथीदाणे घेऊ शकता. परंतु कधीही मेथीदाणे खायला सुरुवात करत असताना अगदी थोडे थोडे सुरुवात करायची, जेणेकरून तुमच्या शरीराला, तुमच्या पचनशक्तीला त्याची हळूहळू सवय लागेल आणि त्याची अचानक अलर्जी होणार नाही किंवा त्याचा त्रास तुम्हाला होणार नाही. त्यामुळे सुरुवात तुम्ही दहा ग्राम पासून करा किंवा किंवा पाच ग्राम पासून करा. आता पाच ग्राम दहा ग्राम म्हणजे काय? पाच ग्राम म्हणजे जो चहाचा छोटा चमचा असतो ना, एकदम छोटा, त्याच्यामध्ये पाच ग्राम बसतं. आणि आपला पोहे खायचा चमचा असतो का नाही, त्याच्यामध्ये साधारण दहा ग्राम इतके मेथीदाणे बसतात. तर तुम्ही अशा प्रकारे मेथीदाणे करू शकता. परंतु जेव्हा तुम्हाला तीस ग्राम पन्नास ग्राम इतके मेथीदाणे दिवसभरामध्ये घ्यायचे असतात ते एकदाच घेऊ नका, ते विभागून विभागून घ्या. म्हणजे सकाळी उपाशी पोटी पाच ग्राम, त्याच्यानंतर त्याच्यानंतर दुपारच्या जेवणाच्या आधी दहा ग्राम, संध्याकाळच्या जेवणाच्या आधी दहा ग्राम, किंवा संध्याकाळच्या वेळेला थोडीशी मेथीदाण्याची पावडर टाकून किंवा मेथीदाणे टाकून तुम्ही चहा करू शकता, तो तुम्ही घेऊ शकता. म्हणजे एकूण प्रमाण तुमच्या शरीराच्या प्रकृतीनुसार, तुमच्या सहनशक्तीनुसार, तुम्हा तुमच्या कम्फर्टनुसार हे तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. सुरुवात मात्र तुम्ही कमी मेथीदाण्यानं करायचे आहे. नक्कीच तुम्हाला हळूहळू त्याची सवय होईल, ते तुम्हाला चांगलं लागू पडेल आणि त्याचा फायदा होईल. आता पाहूया पुढचा मुद्दा, मेथीदाणे खात असताना नेमकी काय काळजी घ्यायची. तर यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा असेल, जर तुम्हाला रक्त पातळ होण्याची औषधं चालू असतील किंवा डायुरेटिक्स म्हणजे लघवी जास्त होण्याची औषधं चालू असतील किंवा कुठल्याही गंभीर आजाराच्यासाठी खूप दिवसापासून औषधं चालू असतील तर अशा वेळी मेथीदाणे खायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्या डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्या. दुसरा मुद्दा, जर डायबिटीस कंट्रोल करण्यासाठी तुम्ही मेथीदाणे खाणार असाल तर तर अशा वेळी मेथीदाणे खायला सुरुवात केल्याच्या नंतर तुमच्या रक्तातील साखरेची पातळी वेळोवेळी तपासा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की मेथीदाण्याचा आपल्या शरीरातील रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी मदत होत आहे का नाही. बहुतांश वेळेला काय होतं की मेथीदाणे खायला सुरुवात करताना रक्तातील साखर तुमची कमी होते, गोळ्या पण चालू असतात आणि मेथीदाणे पण चालू असतात. अशा वेळी तुमच्या रक्तातील साखर प्रमाणापेक्षा जास्त कमी होऊ शकते, हायपोग्लायसेमिया होऊ शकतो, त्यामुळे त्याचा तोटा होईल. त्यामुळं लक्षात ठेवा की वेळोवेळी तुमच्या रक्तातली साखर तपासा, डॉक्टरांना सांगा, त्यानुसार डॉक्टर तुमच्या शुगरची गोळी कमी करू शकतात किंवा त्याचा प्रकार बदलू शकतात. ही गोष्ट देखील आवर्जून लक्षात ठेवा. तिसरा मुद्दा आहे, कधीही मेथीदाणे सुरू केलेत म्हणून शुगरच्या औषध गोळ्या बंद करू नका. हा, जर तुम्ही प्री डायबेटिक असाल, तुमची sugar H B A one C border लाईनला असेल, खूप जास्त वाढलेली नसेल, अजून तुम्हाला गोळ्या चालू नसतील, तर अशा वेळी मेथीदाण्याचा तुम्हाला चांगला फायदा होतो. परंतु मात्र अधूनमधून तुम्ही H B A one C आणि उपाशीपोटीची आणि रक्तातली जेवणानंतरची साखर आवर्जून तपासा, जेणेकरून आपल्या ते लक्षात येईल. अंधारात राहू नका, त्याचा खरंच फायदा होत आहे का आणि ते तुम्हाला शंभर टक्के होणार याची देखील मी खात्री देतो. पुढचा मुद्दा, जे रुटीनच्या औषध गोळ्या घेतात त्या औषध गोळ्याच्या घेण्यामध्ये आणि मेथीदाणे खाण्याच्या मध्ये साधारण एक दोन तासाचं तरी अंतर असावं याची आवर्जून काळजी घ्या. यासोबतच गरोदरपणामध्ये जर तुम्हाला मेथीदाणे खायचे असतील तर अशा वेळी तुमच्या डॉक्टरांचा आवर्जून सल्ला घ्या. शिवाय या मेथीदाण्यासोबतच तुमच्या आहार विहारामध्ये सकारात्मक बदल करा. तुमच्या जेवणाच्या वेळा ठराविक ठेवा, रात्री सातच्या अगोदर जेवा. मानसिक स्थिती चांगली राहण्यासाठी योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन करा. दररोज किमान अर्धा ते पाऊण तासाचा कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचा व्यायाम करा. जीवनशैली चांगली ठेवा, व्यसनांच्या पासून दूर राहा. नाहीतर मी मेथीदाणे खायला लागलो, डॉक्टर साहेबांनी सांगितले खूप चांगले फायदे आहेत, बाकी सगळं करायला लागलात, या मेथीदाणे खाण्याचा तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. त्यामुळे बाकीच्या देखील गोष्टी तितक्याच महत्वाच्या आहेत. आता पाहूया पुढचा मुद्दा, मेथीदाणे किती दिवस खावे. तर मी सांगितल्याप्रमाणे अतिशय कमी मात्रेनं सुरुवात करून तुमच्या शरीराला सहन होईल अशा पद्धतीनं दररोज थोडे थोडे मेथीदाणे तुम्ही आवर्जून घेऊ शकता. दरम्यानच्या काळामध्ये तुमच्या रक्ताच्या तपासण्या, कोलेस्ट्रॉलच्या तपासण्या किंवा अजून काही तुमच्या त्या संबंधित काही आजाराच्या संबंधित तपासण्या असतील तर त्या करा आणि त्या अनुषंगानं तुमच्या मेथीदाण्याचा किती मोठ्या प्रमाणामध्ये, किती चांगल्या प्रमाणामध्ये या आजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी फायदा होत आहे हे देखील पडताळून पहा, जेणेकरून मेथीदाण्याचं प्रमाण आणि त्याची पद्धत कशी असावी हे तुमच्या लक्षात येईल. काही जण विचारतात युरिक ऍसिड वाढला असेल किंवा थायरॉइडच्या आजारामध्ये मेथीदाणे खावे का, तर नक्कीच ह्या मेथीदाण्यामुळे शरीरातील संप्रेरक म्हणजे हार्मोन्स जी लेवल जी आहे ती चांगली राहण्यासाठी मदत होते. परंतु मी सांगितल्या प्रमाणामध्ये, मी सांगितलेल्या वेळेला, मी सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही हे मेथीदाणे खाल्ले तरच तुम्हाला याचा चांगला फायदा होऊ शकतो, अन्यथा त्याचं नुकसान होऊ शकतं, तोटा होऊ शकतो. अजून एक प्रश्न असतो की मेथीदाणे आणि मेथीच्या भाजीमध्ये काय फरक आहे? साधं सोपं आहे, ती पानं आहेत आणि हे बिया आहेत. यामध्ये जर आपण बघितलं बारकाईनं तर मेथीच्या भाजीच्या पानांमध्ये vitamin A, vitamin C, vitamin K, iron, folic acid, calcium मुबलक प्रमाणामध्ये आहे.
परंतु मेथीची भाजी काय आपण दररोज खाऊ शकत नाही, ती बारा महिने आपल्याला मिळेल असं नाही. त्याच्यामुळे मेथीदाणे आपल्याला बेस्ट आहेत. त्यातल्या त्यात मेथीदाण्याचा अजून एक फायदा आहे, त्याच्यामध्ये जास्तीच्या प्रमाणामध्ये फायबर आहे, सॉल्युबल फायबर आहे आणि अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे मी कधी मेथीदाणे कधी मेथीची भाजी अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. परंतु ज्या दिवशी तुम्ही मेथीची भाजी खाणार आहात त्या दिवशी मेथीदाणे कमी खा किंवा ते खाण्याचं टाळलं पाहिजे. सगळ्यात शेवटचा मुद्दा, मेथीदाणे कोणी खाऊ नये. तर ज्या लोकांना मेथीदाणे खाल्ल्यानंतर ॲलर्जी होते किंवा काही त्रास होतो, मळमळ होते, उलटी होते किंवा अंगावरती रॅश होतो किंवा अजून पोट दुखतं, तर अशा वेळी त्यांनी मेथीदाणं खाणं टाळलं पाहिजे किंवा किंवा खायचं असेल तर आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. यासोबतच मेथीदाणे शरीरासाठी चांगले असतात म्हणून कितीही खाणं, अति जास्त प्रमाणामध्ये खाणं हे देखील चूक तुम्ही करू नका. तर नक्कीच मित्र हो, जर तुम्ही आतापर्यंत मेथीदाणे खात असाल तर कशा पद्धतीने खाता, किती प्रमाणामध्ये, कुठल्या वेळेला खाता, तुम्हाला त्याचा नेमका काय फायदा झाला किंवा काय त्रास झाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आता वेळ आलेली आहे शिट्टीच्या गाण्याची, जे गाणं ओळखून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे आणि हे गाणं कुणी लिहिले हे देखील आम्हाला आवर्जून कळवा. एवढंच. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओमधली एक जरी गोष्ट तुम्हाला महत्वाची आणि उपयुक्त वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका, कारण आपल्याला जे जे माहित आहे ते इतरांना सांगावे, शहाणे करावे, जेणेकरून त्यांना देखील मेथीदाण्यांचा चांगला फायदा होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आमच्या चॅनलला आवर्जून जॉईन करा. परत एकदा जाता जाता विनंती करतो, आठवण करून देतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.